कांदा व्यापाऱ्यांना नेवाशातील 16 शेतकऱ्यांना 62 लाख रुपयांचा गंडा घातलाय. शेतकऱ्यांचा कांदा खरेदी केला, मात्र कांद्याची रक्कम न देता व्यापाऱ्यांना 16 शेतकऱ्यांची जवळपास 62 लाख रुपयांची फसवणूक केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी नेवासा तालुक्यातील साईनाथ नगर येथील शेतकऱ्याच्या फिर्यादीवरून श्रीरामपूर तालुक्यातील उंदीरगाव येथील व्यापाऱ्यावर नेवासा पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. नेवासा तालुक्यातील साईनाथ नगर येथील शेतकरी बाळासाहेब पेचे यांनी नेवासा पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय, नेवासा बुद्रुक शिवारातील गट नंबर 572/1 मध्ये माझी 1 हेक्टर 49 आर शेत जमीन आहे. माझा चुलत भाऊ विठ्ठल पेचे याने काही दिवसांपूर्वी त्याचा 15 टन कांदा श्रीरामपूर तालुक्यातील उंदीरगावचा व्यापारी सुहास बांद्रे याला विकला. त्याला त्याच्या कांदा विक्रीचे पूर्ण पैसे मिळाले नाही. व्यापारी सुहास बांद्रे एक दिवस आमच्या घरी आला आणि तुम्हाला कांदा द्यायचा का असं विचारलं. आमचा व्यवहार ठरल्यावर सुहास बांद्रे त्याच दिवशी ट्रक आणि मजूर घेऊन आला. त्याला मी माझ्या चाळीतील 16 टन 619 किलो कांदा 41 रुपये प्रति किलो दरानं दिला. त्यानुसार ठरल्याप्रमाणे व्यापारी बांद्रे यांनी मला 6,80,000 रुपयांचा चेक दिला. हा चेक 13 ऑक्टोबर रोजी IDFC bank Shrirampur शाखेत टाकला होता. मात्र त्या खात्यात पुरेशी रक्कम नसल्यानं चेक वटला नाही. वेळोवेळी व्यापारी सुहास बांद्रे यास पैशाबाबत विचारणा केली असता त्यानं उडवाउडवीची उत्तर दिली. त्याचा फोनही बंद असल्याचं दिसून आल्यावर त्याच्या घरी अथवा आजूबाजूला कोठेही त्याचा ठाव ठिकाणा मिळाला नाही. त्यामुळे व्यापारी सुहास बांद्रे यानं फसवणूक केल्याचं स्पष्ट झालं. तर माझ्याप्रमाणेच या व्यापाऱ्यानं नेवासा तालुक्यातील बेलपांढरी, जेऊर, हैबती, पाचेगाव, नेवासा बुद्रुक परिसरातील 16 कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा कांदा खरेदी करून रक्कम रुपये 61,74,650 रुपयांचा विश्वास संपादित करीत थोडेफार पैसे देऊन काही धनादेश देऊन वेगवेगळ्या तारखांना वेळोवेळी आर्थिक फसवणूक केली. या फिर्यादीवरून नेवासा पोलीस ठाण्यात कांदा व्यापारी सुहास बांद्रे याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस पुढील तपास करतायत. प्रतिनिधी Gyanesh Sinnarkar, news today 24, Nevasa.